आपणा सर्वांना माझा नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत ए या इंग्रजी वर्णाक्षरापासून सुरू होणारे शब्द. Deepak Baliram More. One, able म्हणजे योग्य. टू, अबाउट म्हणजे च्याविषयी. थ्री, अबव्ह म्हणजे च्यावर. फोर, ॲबसेंट म्हणजे गैरहजर. फाईव्ह, अक्रॉस म्हणजे पलीकडे. सिक्स, ॲक्ट म्हणजे कृती. सेवन, ॲक्टर म्हणजे अभिनेता. एट, ॲड म्हणजे मिसळणे. नाईन, ॲड्रेस म्हणजे पत्ता. टेन, आफ्टर म्हणजे नंतर. इलेवन, आफ्टरनून म्हणजे दुपार. ट्वेल्व, अगेन म्हणजे पुन्हा. थर्टीन, ॲगो म्हणजे पूर्वी. फोर्टीन, अहेड म्हणजे पुढे. फिफ्टीन, एअर म्हणजे हवा. सिक्स्टीन, ऑल म्हणजे सर्व. सेवन्टीन, अलोन म्हणजे एकटा. एटीन, अलाउड म्हणजे मोठ्याने. नाईन्टीन, अल्फाबेट म्हणजे वर्णमाला. ट्वेंटी, अल्सो म्हणजे सुद्धा. ट्वेंटी वन, ऑलवेज म्हणजे नेहमी. ट्वेंटी टू, ॲम म्हणजे आहे. ट्वेंटी थ्री, अँड म्हणजे आणि. ट्वेंटी फोर, अँगल म्हणजे कोन. ट्वेंटी फाय, अँग्री म्हणजे रागावलेला. ट्वेंटी सिक्स, ॲनिमल म्हणजे प्राणी. ट्वेंटी सेवन, अँगल अँकल म्हणजे घोटा. ट्वेंटी एट, आन्सर म्हणजे उत्तर. ट्वेंटी नाईन, अँट म्हणजे मुंगी. थर्टी, एनी म्हणजे कोणतेही. थर्टी वन, ॲपल म्हणजे सफरचंद. थर्टी टू, आर्म म्हणजे बाहू. थर्टी थ्री, आर म्हणजे आहे. थर्टी फोर, आर्मी म्हणजे सैन्य. थर्टी फाय, अराउंड म्हणजे भोवती. थर्टी सिक्स, अरेंज म्हणजे व्यवस्था. थर्टी सेवन, ॲरो म्हणजे बाण. थर्टी एट, आर्ट म्हणजे कला. थर्टी नाईन, आर्टिस्ट म्हणजे कलाकार. फॉर्टी, आस्क म्हणजे विचारणे. फॉर्टी वन, अस्लीप म्हणजे झोपलेला. फोर्टी टू, ॲट म्हणजे कडे. फॉर्टी थ्री, अटॅच म्हणजे जोडलेले. फॉर्टी फोर, अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करणे. फॉर्टी फाय, अटेन्शन म्हणजे लक्ष. फॉर्टी सिक्स, ऑथर म्हणजे लेखक. फॉर्टी सेवन, अलर्ट म्हणजे टाळणे. फॉर्टी एट, अवेक म्हणजे जागे होणे. फॉर्टी नाईन, अवे म्हणजे दूर. फिफ्टी, ॲक्स म्हणजे कुऱ्हाड. धन्यवाद. मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कानळद, Deepak Baliram More.